नमस्कार, मैं मंथन वंचित मिशन के मंच से आप सभी का आज स्वागत करता हूं।
लातूर जिल्ह्यातील मांजरा, रेणा नद्यांना पूर. नदीकाठच्या गावातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. त्यामुळे शेतीचे अफाट असे नुकसान झाले आहे. अनेक रस्ते वाहतुकीसाठी बंद झाले आहेत. स्थितीमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लातूर जिल्हा ग्रामीण व शहरी भागासाठी सवतीप्रमाणे वागणूक देत आहेत. सार्वजनिक बांधकाम पाटबंधारे विभाग यांच्या निष्काळजीपणामुळे मांजरा व रेणा नदीचे दरवाजे उघडण्यात आले नाहीत, ज्यामुळे पाणी अडकून पूरस्थिती निर्माण झाली. लातूर जिल्ह्यातील नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेतीचे मोठे नुकसान झाले असून त्या दळणवळण ठप्प झाले आहे. मराठवाड्यातील जायकवाडी धरणाची पाणी पातळी वाढल्याने दरवाजे उघडण्यात आले. त्यामुळे पैठण परिसरात पूरपरिस्थिती निर्माण झाली आणि गोदावरी नदीकाठच्या गावाचा संपर्क तुटला. लातूर जिल्ह्यातील मांजरा, रेणा, तावरजा, मन्याड या नदीला पूर आला. त्यामुळे वाहतूक ठप्प होऊन पूरस्थिती निर्माण झाली. धन्यवाद.